मी विजया, सत्यमेव जयते ए I news channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज बुधवार एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस.
जनमताचा कौल मान्य, पण शहराच्या विकासासाठी आम्ही खंबीर, अशी शिवशाहू विकास आघाडीची भूमिका.
आकडेवारी बघितली, लोकसभेचं मतदान, विधानसभेचं मतदान आणि महानगरपालिकेतल्या कालच्या झालेल्या निवडणुकीतलं मतदान, या सगळ्याचा टक्केवारी जर बघितली आपण तर त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीला चार हजार मतं जास्त पडली आणि विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा आता आम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवशाहू विकास आघाडी म्हणून सहा हजार मतं आम्हाला त्या ठिकाणी जास्त पडली. साडे चौतीस टक्क्यावरून आम्ही सदतीस पॉईंट दोन टक्क्यावर या ठिकाणी आलो. मंत्री आदरणीय नामदार चंद्रकांत दादांनी काल भारतीय जनता पक्षाने युतीच्या नगरसेवकांचा त्या ठिकाणी सत्कार केला. सांगितलं की नगरपालिकेतनं मिळवलेला अवैध मार्गानं, अनाधिकृत मार्गानं, चुकीच्या पद्धतीनं मिळवलेला पैसा हा वेगळ्या पद्धतीनं खर्च होतो, दवाखान्याला खर्च होतो, त्यामुळं अवैध मार्गानं कोण नगरपालिकेमध्ये पैसे मिळवू नका अशा पद्धतीचा सल्ला, मुख्यमंत्र्यांचा सल्ला चंद्रकांत दादांनी फॉरवर्ड करण्याचं काम काल त्या ठिकाणी केलं. आणि
या इचलकरंजी शहराची हे वाईट अवस्था झालेली आहे आणि ते व्हिजन जरी आम्हाला विरोधी पक्षात जरी बसवलं असलं तर आम्ही ते व्हिजन डोळ्यासमोर ठेवून या महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जनतेसमोर आणून ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही खास करू.
अशाच राजकीय घडामोडींसाठी लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा.